हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण टेन्सेस म्हणजे काळ, त्याच्यावर एक टेस्ट म्हणजे चाचणी घेणार आहोत. तुम्हाला सगळी वाक्य मी सांगते, मराठी अर्थ सांगते आणि कंसात इथे ऑप्शन दिलेत. त्या प्रत्येक ऑप्शन मधला एकच ऑप्शन तिथे बरोबर असणार आहे. तो कुठचा तो पटकन वहीत लिहायचा आहे किंवा मनात लक्षात ठेवा. आणि संपूर्ण हे सांगून झालं की एक मिनिट मध्ये थांबून सगळी आन्सर्स स्पष्टीकरणासह मी सांगणार आहे, समजावून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. स्वतःचे आन्सर्स पण चेक करा, एक्सप्लेनेशन असं का तेही समजून घ्या आणि छानपैकी टेन्सेस हा विषय पूर्णपणे समजून घ्या. Let us begin. Video शेवटपर्यंत नक्की पहा. टेन्सेस म्हणजे काळ आणि टेस्ट म्हणजे चाचणी. ही आपण चाचणी करतोय 10 वाक्यांची. पहिलं आहे, Ramesh dash to office every day. Ramesh dash to office every day. Ramesh रोज ऑफिसला जातो असं मराठी अर्थ आहे आणि त्याला ऑप्शन मी क्रियापद कंसात लिहिले, गो, गोज किंवा गॉन. तुम्ही एक चूज करून लिहून ठेवायचं आहे. Second sentence, it dash yesterday. It dash yesterday. काल पाऊस पडला असा मराठी अर्थ आहे. काल पाऊस पडला. ओके, आता ऑप्शन आहेत तिथे रेनिंग किंवा रेन्ड. काय बरोबर वाटतंय ते ठरवा. Third sentence, she dash clever. She dash clever. Option were किंवा बीन किंवा इज. कुठचा आहे तुम्ही ठरवा. मराठी अर्थ आहे ती हुशार आहे, हा त्याचा मराठी अर्थ आहे. Sentence number 4, he dash a sister. He dash a sister. Options आहेत हॅव किंवा हॅज. एक बरोबर आहे आणि मराठी वाक्याचा अर्थ आहे त्याला एक बहीण आहे. Number 5, Padma and Radha dash sisters. Padma and Radha dash sisters. Options आहेत इज किंवा वॉज किंवा आर. एक बरोबर आहे, कुठचा तो ठरवा. त्या वाक्याचा मराठी अर्थ आहे पद्मा आणि राधा या बहिणी आहेत. Next one, health dash wealth. Health dash wealth आणि ऑप्शन्स आहेत इज किंवा वर किंवा आर आणि मराठी अर्थ आहे आरोग्य हीच संपत्ती. ती एक म्हण आहे, प्रॉवर्ब आहे इंग्लिशमधली. Now the next one, they dash seen the movie. They dash seen the movie. Options has किंवा हॅव. कुठचं ते बरोबर एकच तुम्ही ठरवा आणि त्या वाक्याचा मराठी अर्थ आहे त्यांनी पिक्चर बघितलेला आहे.
Next one, we dash God. We dash God. Options worshipping, worship किंवा वर्शिप्स. आणि अर्थ आहे आम्ही देवाची पूजा करतो. Next one, you dash in the room. You dash in the room. त्याला ऑप्शन आहेत इज किंवा वॉज किंवा वर. एक त्यातलं बरोबर आहे आणि त्या वाक्याचा अर्थ आहे तू त्या खोलीत आहेस, तू त्या खोलीत होतास असा अर्थ आहे. I am sorry, तू खोलीत होतास हा अर्थ आहे त्या वाक्याचा. And the last one, she will have dash her breakfast. She will have dash her breakfast. Options eat किंवा इटिंग किंवा इटन. यातलं एक कुठचं ते बरोबर आहे. आणि या वाक्याचा मराठी अर्थ आहे तिने तिचा नाश्ता केलेला असेल. तिने तिचा नाश्ता केलेला असेल. हे सगळे मी अर्थ सांगितले, ऑप्शन सांगितले, प्रत्येक यातला एकच ऑप्शन करेक्ट आहे. आता एक सेकंद मी थांबते आणि एक सेकंद म्हणजे एक मिनिट मी थांबते आणि तुम्ही तोपर्यंत ठरवा मनात, पाठोपाठ मी एक्सप्लेन करतेच आहे. I hope तुमचं झालं असेल. एक्सप्लेनेशन सकट उत्तरं स्वतःची चेक करा. 10 पैकी 10 मिळाले, एकदम व्हेरी गुड, कॉंग्रॅच्युलेशन्स. कमी असतील, मेहनत करा आणि तुमची उत्तरं आणखीन परफेक्ट बनवायचा प्रयत्न करा अशा बारीक बारीक चाचण्यांमधून. Let us begin. पहिलं sentence, Ramesh dash to office every day. Marathi अर्थ रमेश रोज ऑफिसला जातो. जेव्हा एखादी क्रिया जी रोजची असते तो काळ असतो मुळात सिंपल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. आणि त्यावेळेला जेव्हा ही किंवा शी किंवा इट हा कर्ता असतो तेव्हा आपण क्रियापदाला, मूळ क्रियापदाला म्हणजे V1 ला एस किंवा ES हा प्रत्यय लावतो. आता इथे रमेश एक मुलगा किंवा एक पुरुष आहे, म्हणून त्याला जर आपण सर्वनाम वापरलं त्या नावाच्या ऐवजी तर आपण म्हणू ही, ही म्हणजे तो. आणि ही म्हटलं आणि रोजची क्रिया असली की आपण मूळ क्रियापदाला एस किंवा ES लावतो. गोज हे करेक्ट ऑप्शन आहे, GOES, गो या क्रियापदाला ES लागतो. Second sentence, it dash yesterday. It dash yesterday. काल पाऊस पडला. ते साधा भूतकाळ, सिंपल पास्ट टेन्स. आता सिंपल पास्ट टेन्स मध्ये क्रियापद कसं असायला हवं? क्रियापदाचं दुसरं रूप V2. Rain हे आपलं क्रियापद आहे, त्याचं V2 rained, ED वालं आहे आणि म्हणून it rained yesterday. Rained हा ऑप्शन करेक्ट आहे. Now the third sentence, she dash clever. ती हुशार आहे. ऑप्शन्स आहेत वर किंवा बीन किंवा इज. ती हुशार आहे. आता ती ही एकवचनी म्हणून मुळात क्रियापद एकवचनी हवं आणि वर्तमानकाळी हवं आहे म्हणून. वर हे अनेकवचनी क्रियापद म्हणून ते इथे लागणारच नाही आणि ते भूतकाळी आहे. बीन हे क्रियापद असं अर्धवट कधीच लागत नाही म्हणून तोही ऑप्शन गेला.
She is clever. She single आहे म्हणून is single वर्तमानकाळी घेतलं. She is clever. ही पहिली दोन्ही होणार नाहीत, एकच ऑप्शन प्रत्येक ठिकाणी असंच आहे. Now fourth one, he dash a sister. त्याला एक बहीण आहे. ऑप्शन आहेत हॅव किंवा हॅज. यात लक्षात ठेवायचं आहे की ही, शी, इट असलं की हॅज हेच लागतं. ते वर्तमानकाळी आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळी हा सुद्धा, हे वाक्य सुद्धा. आणि he has a sister, he, she, it has. Has हाच ऑप्शन एक करेक्ट आहे. इथे इज हा एक ऑप्शन करेक्ट आहे. ते हा हॅज हा option. Now the next one, Padma and Radha dash sisters. Padma आणि राधा बहिणी आहेत. आता ऑप्शन्स बघूया. Is, is एक वचनी वर्तमानकाळी, पण पद्मा राधा दोघी आहेत, मग वर्तमानकाळ एक वचन चालणार नाही, कॅन्सल झालं. वॉज परत वर्तमान, सॉरी, भूतकाळ आहे पण एक वचनी आहे मुळात आणि इथे पद्मा राधा दोघी आहेत, एक वचन, भूतकाळ, वर्तमानकाळ काहीच नाही चालणार. Was also cancelled. आणि आर, आर म्हणजे अनेक वचनी आणि वर्तमानकाळी. Padma and Radha are sisters, बहिणी आहेत म्हणून are. Next one, health dash wealth. आरोग्य ही संपत्ती. आता ही म्हण असल्यामुळे साधा वर्तमानकाळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि हेल्थ हे एक वस्तू, एक धरतो आपण आणि एक असल्यामुळे is. Health is wealth. एक वचनी वर्तमानकाळी हेल्थ is wealth ही तर म्हणच आहे. वर नाही चालणार कारण वर हे भूतकाळी आहे आणि ते अनेक वचनी आहे. मुळात हेल्थ सिंगल असल्यामुळे अनेक वचन चालणारच नाही. आर सेम वर्तमान काळे पण अनेक वचनी क्रियापद, हेल्थ सिंगल एक वचन म्हणून अनेक वचन चालणारच नाही. Next one, they dash seen the movie. They seen, seen हे V3, मग त्या V3च्या आधी हॅज किंवा हॅव हे येतं. ही, शी, इट असताना हॅज आणि बाकी काहीही सर्वनाम आलं की तिथे हॅव. मग ही, शी, इटला हॅज, इथे दे आहे म्हटल्यावर हॅज कॅन्सल झाला, they have. I, we, they आणि यू यांना हॅव लागतं. They have seen the movie. त्यांनी पिक्चर पाहिलेला आहे. Now the next one, we dash God. आम्ही देवाची पूजा करतो. क्रियापद आहे वर्शिप. पहिला ऑप्शन वर्शिपिंग, दुसरा वर्शिप, तिसरा वर्शिपला एस लावलाय, वर्शिप्स. आता इथे रोजचं, रोज पूजा करतो, रोजची क्रिया, नेहमीची क्रिया, सवयीची क्रिया, साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळात क्रियापदाला V1, मूळ क्रियापद आपण घेतो आणि ही, शी, इट करता असेल तरच एस लावतो. म्हणून आता इथे ING वाला तर लागणारच नाही, एस वाला पण नाही बरोबर, कारण ही, शी, इट हा करता नाहीये, वी हा करताय. मग ऑप्शन राहिला वर्शिप. We worship God. आम्ही देवाची पूजा करतो. Next one, you dash in the room. Tu room मध्ये होतास असं आहे. ऑप्शन सांगते म्हणजे कळेल. इज किंवा वॉज किंवा वर. इज एकवचनी मुळात आणि एकवचनी आणि वर्तमानकाळी. आता यू हा एकवचन जरी असला, मुद्दाम मी मराठी अर्थ तू म्हटलं, एकवचन यू घेतला, पण यू हा जरी वर्तमानकाळी एकवचनी असला तरी त्याला जे क्रियापद लागतं वर्तमान काळात, भूतकाळात, भविष्यकाळात कधीही ते क्रियापद कायम अनेक वचनीच लावायचं असतं असा नियम आहे. आणि म्हणून यूला इथे इज नाही चालणार आहे, वॉज पण नाही चालणार, कारण हा भूतकाळी एकवचन आहे. परत इज आणि वॉज एकवचनी क्रियापद यूला चालणारच नाही. आणि मग ऑप्शन राहतो वर. मग तो पास्ट टेन्स असो, वर्तमान काळ असो, कुठचाही असला तरीही यू म्हटलं की अनेक वचनी क्रियापद हवं आणि म्हणून इथे वर हे एकच अनेक वचनी आहे. You were in the room. आता मराठी अर्थ झाला तू रूम मध्ये होतास किंवा तुम्ही रूम मध्ये होतात, हेही करेक्ट आहे. त्या सेम वाक्याचा मराठी दुसरा अर्थ पण आहे, तू किंवा तुम्ही येते यू म्हणजे. And the last one, she will have dash her breakfast. She will have dash her breakfast. Options आहेत ईट किंवा इटिंग किंवा इटन. आता जेव्हा विल आहे तेव्हा ते भविष्यकाळ होतं clearly. Have, will have, have नंतर एक क्रियापद आपल्याला लिहायचंय, म्हणजे तो काळ हॅव नंतर जेव्हा येतं तेव्हा V3 वापरायचं असतं आणि काळ असतो फ्युचर येतो मुळात, फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे भविष्यकाळ आहे मुळात तो आणि पूर्ण भविष्यकाळ आहे. मग अशा वेळेला इथे V3 वापरायचंय आपल्याला. आता ईट हे V1 आहे, ते होणार नाही. इटिंग ING वाला V4 लागणार नाही. V3 eaten, बस एकच ऑप्शन, हे दोन्ही रॉंगच आहेत. She will have eaten her breakfast. तिने तिचा ब्रेकफास्ट किंवा नाश्ता घेतलेला असेल असा त्याचा अर्थ. अशा पद्धतीने विचार करायचा जेव्हा आपण क्रियापद कुठची वापरायची हा आपल्याला प्रश्न पडतो तेव्हा. ही एक साधीशी टेस्ट. असंच मी मध्ये मध्ये टेस्ट घेत राहीन, तुम्ही प्रॅक्टिस करत राहा आणि तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह करत राहा, सुधारत राहा. Thank you very much for watching this video today. Bye bye.